अहिल्यानगर कल्याण महामार्गावरती सहलीला जाणाऱ्या ST बसचा अपघात झालेला आहे. ओतूर टोलनाक्यापासून 100 ते 150 मीटर अंतराकडे आळेफाट्याच्या बाजूने हा अपघात झाला होता. अहिल्यानगर शहाली, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथील जिल्हा परिषद शाळेची बस 53 विद्यार्थ्यांना घेऊन ओझर, शिवनेरी, लेण्याद्री या बाजूला सहलीसाठी निघाली होती. पहाटे 1:30 ते 2च्या दरम्यान ही बस शहाली येथून निघाली होती आणि 6:45च्या दरम्यान, सकाळी 6:45च्या दरम्यान हा अपघात झालेला आहे. अपघात असा भयावह होता की कडेला असणारा, रस्त्याच्या डाव्या बाजूला असणारा जो कठडा आहे त्या कठड्यावरनं बस पुढे आलेली आहे आणि जवळपास 50 ते 60 मीटर पुढे येऊन ती उजव्या बाजूला कलंडलेली आहे आणि पलटी झालेली आहे. यामध्ये 53 विद्यार्थी होते, 14 विद्यार्थी जखमी आहेत. जखमी विशेष काही नाही आहे, किरकोळशे जखमी आहेत, परंतु त्या ठिकाणी त्यांना सर्वांना आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. स्थानिक नागरिकांनी पुढे येऊन सगळ्या विद्यार्थ्यांना बाहेर काढण्यासाठी मदत केली आहे. विद्यार्थ्यांना सुरक्षित ठिकाणी बसवण्याचं काम देखील केलेलं आहे. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, माणुसकीचा भाग म्हणून ओतूर टोल नाक्याजवळ असणारे कर्मचारी यांनी त्या विद्यार्थ्यांना चहा बिस्किट आणून दिले आहेत. तर स्थानिक काही लोक आहेत, त्याच्यामध्ये गणेश सोनवणे आणि त्यांचे काही सहकारी आहेत, त्यांनी या विद्यार्थ्यांना या ठिकाणी नाश्ता देखील आणून दिलेला आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी तात्काळ पोहोचलेलं आहे. रस्त्याच्या बाजूला गाड्यांची गर्दी होणार नाही याची काळजी घेतलेली आहे. विद्यार्थ्यांना दवाखान्यात हलवलेलं आहे, तपासणी चालू आहे आणि आता मात्र ST बस काढण्यासाठी म्हणून क्रेन देखील आलेला आहे. स्थानिकांनी माणुसकीचा हात दाखवत विद्यार्थ्यांना एका ठिकाणी बसून त्यांची चहा नाश्त्याची व्यवस्था केली आहे. स्थानिकांपैकी गणेश सोनवणे असतील, संदीप कोकाटे असतील, त्यांचं मित्रपरिवार असतील, डुंबरवाडी टोल नाका आणि स्थानिक ग्रामस्थ यांनी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना येऊन नाश्त्याची व्यवस्था केली आहे. माणुसकीचा एक भाग या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. Bureau report, Vaarta Vishva.
बोला ना, बोला ना.